नमस्कार. दूरदर्शनवरची एक जाहिरात. बाहेर मुलांसोबत खेळत खेळत भांडण करून एक मुलगा घरात आलाय. लोक त्याला तू चिटिंग करणारा म्हणतात आणि त्यालाच तू खोटं खेळतो असं म्हणतात. हा म्हणतोय त्याच मुलांनी खोटं खेळलं. कपडे काढत काढत तो आईला विचारतो, माँ सच्चाई क्या होती है? आणि आई त्याच्या अंघोळीच्या साबणाला बाहेर काढून सांगते, बेटा सच्चाई हमाम में होती है. तुम्हाला वाटेल मी हमामची जाहिरात करायला काय? अजिबात नाही. हमाम साबण यासाठी दाखवला, हा असा पूर्ण बघून घ्या, हा पूर्ण आहे हमाम साबण बाजारात आहे. आहे बाजारात हे सांगण्यासाठी मी तुम्हाला पहिल्यांदा मॉल मधल्या एका रॅकचा फोटो दाखवतो. हे छत्रपती संभाजीनगरमध्ये एक मॉल आहे, माझ्या कार्यालयाच्या बाजूला, तिथल्या मॉल मधल्या रॅकचा हा फोटो आहे. तिथेही हमाम साबण आहे. आता मी हातात घेऊन फोटो काढलाय, त्याचं एक वेगळं पॅक आहे, आकर्षक नवं आकर्षक पॅक आहे. हमाम साबण आहे. हमाम साबण यासाठी आहे सांगतोय की आता नुकतंच एका माजी मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या बालपणासोबत हमाम साबण गेला असं विधान करून टाकलंय. जरा त्यांचं विधान ऐका.
त्यावेळेला एक साबण यायचा हमाम, आठवतंय का कोणाला? नाही, माहित नाही, कारण गेला आता तो. माझं लहानपण पण गेलं आणि तो साबण पण गेला.
ऐकलं? यांचं बालपण गेलं असं यांना वाटतंय. म्हणजे गंमत अशी आहे की यांचं बालपण गेलं असं यांना वाटतंय, पण बालपण गेलंच नाही असं मला वाटतंय. एक तर मुळात त्या हमाम साबणाविषयीची नीट माहिती नाही आहे की नाही. त्यांनी ते एक वाक्य उच्चारलंय बघा, हमाम साबणाची जाहिरात व्हायची कसं ते, ते वाक्य ऐका.
आकर्षक जाहिरात याची, हमाम अब नए पॅक में. आम्हाला वाटायचं अरे नए पॅक में, उघडलं तर आतमधला हमाम तोच.
ऐकलं? एक नई आकर्षक पॅक में असं ते म्हणाले. हमाम साबणाची जाहिरात अशी होतच नव्हती. सच्चाई हमाम में होती है अशीच असायची. आणि मला वाटतं हमाम खाण्यातच सच्चाई लपलेली असते, कारण हमाम खाण्यात माणूस नागवा होतो आणि सत्य नेहमी नागवा असतं, म्हणून सच्चाई हमाम में होती है. हमाम म्हणजे आंघोळीचं ठिकाण, नुसतं साबणच नाही, आंघोळीचं ठिकाण, म्हणून सच्चाई हमाम में होती है म्हणायची. खरंय, यांच्या सच्चाई बाथरूमातच दडलेल्या सगळ्या. बिचारा हरिश्चंद्र गेला, गांधी गेले, सगळं काय निघून गेलं. आता काय त्याच्याविषयी बोलावं आपण? सच्चाई हमाम में होती है हेच म्हणायची पाळी आली. याच हमाम मधली सच्चाई मला तुम्हाला सांगायची आहे. म्हणजे हे म्हणतात की माझ्या बालपणासोबत हमाम साबण गेला नव्हता, हे दाखवायचं होतं, सिद्ध करायचं होतं, म्हणून हा सगळा प्रपंच. आता लहानपणी मी लहान होतो हे वाक्य फार मजेशीर आहे. म्हणजे आपल्याकडे अशी काही माणसं आहेत बघा, चार महिने चातुर्मास केला म्हणतात ना, चार महिने चातुर्मास केला. नवरात्रीचे नऊ दिवस आम्ही उपवास धरतो. अरे कशाला? डोक्याला हेडाक रिकामा. हे असंच वाक्य, हेडॅक डोक्यालाच होतो, हेडॅक गुडघ्याला होत नसतो, हेडॅक डोक्यालाच होत असतो. आता हे लहानपणी मी लहान होतो असं म्हणणारा माणूस जेव्हा असलेला हमाम साबण संपला असं म्हणतो, असलेला हमाम साबण संपला अशी माहिती चुकीची देतो, तेव्हा त्या यांचं बालपण अजून गेलेलंच नाहीये असं म्हणावं वाटतं. बरं झालं ते हे लहानपणी मी लहान होतो म्हणून त्यांनीच ते सिद्ध केलंय. जरा तीही छान छान वाक्य जरा ऐकून घ्या.
म्हणजे माझ्या लहानपणी, आणि खरं आहे मी लहान होतो लहानपणी, तुम्ही पण असाल ना लहानपणी लहान होतात की नाही, का अडतीस वर्षाचे होतात? मी लहानपणी अडतीस वर्षाचा होतो, तसं नाही, मी लहानपणी खरंच लहान होतो.
<laughs> आहे ना, पटतंय ना तुम्हाला? लहानपणी मी लहान होतो, ही अशी सगळी मजा असते. म्हणजे काय असतं, अशा लहानपणी लहान असलेल्या माणसांना मोठेपणी काय बोलावं हा प्रश्न पडलेला असतो. म्हणून स्वतःला मुख्यमंत्री म्हणून घ्यायचं हे विसरून जातात आणि भलताच शब्द ते वापरत असतात. जरा तो भलताच शब्द काय वापरलाय तोही ऐकून घ्या.
देशातला पहिला मी मूर्ख मूर्ख पहिला मी मूर्ख मूर्खमंत्री मुख्यमंत्री असेल.
ऐकलं? म्हणजे हे मी म्हणत नाही ना ते मूर्खमंत्री आहेत म्हणून, ते त्यांनीच म्हटलंय. म्हणजे मी मूर्खमंत्री होतो, मी मूर्खमंत्री होतो असं त्यांनीच म्हटलेलं आहे. मी कशाला बोलू बाबा, आपल्याला काही तसं बोलायचं नाही, कशाला आपण आधीच तो लोक मला हे करतायत कमेंट करून, कुलकर्णी तू जरा फिरायला येणं म्हणतायत, आणि अजून पुन्हा असलं काहीतरी मी म्हणून पुन्हा अजून फिरायला बोलवून कशाला आपण धंदा करून घ्या. महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याला, संभाजीनगरच्या पोलीस आयुक्तांना मला एक कमेंट दाखवायची आहे, जरा बघा कुलकर्णी तुम्ही पण असंच फिरायला या. मी ते प्रणिती शिंदे बाहेर दौऱ्यावर गेल्या तेव्हा त्यांच्या हल्ला झाल्याचा व्हिडिओ केला होता आणि मला एकाने कमेंट केली आहे, तू पण फिरायला ये, तुझी वाट बघतोय म्हणून. आपल्याला भीती वाटते बाबा, आपण नाही असलं कोणाविषयी बोलत, ते ते बोलतायत, आपलं बालपण संपलंय, आपल्याला मोठेपण आलेलं आहे, असू द्या ते जाऊ द्या जाऊ द्या, आपण आपलं कुठं वाजवायचं, आपल्याला आपलं कसं वाचवायचं हे कळत नाही. हा, ते वाचवायचं कसं वरून आठवलं, ते अनेकांना जसं मला प्रश्न पडलाय ना स्वतःला कसं वाचवायचं, तसा असाच एक प्रश्न एकाला पडला होता. म्हणजे त्यांचे हात पाय सगळे असे गळून गेलेले होते, काय त्राण नव्हतं त्याच्या, हे संपल्या होत्या, आणि त्यांना प्रश्न पडला होता खाजवायचं कसं, मला वाचवायचं कसं प्रश्न पडला, त्यांना खाजवायचं कसं हा प्रश्न पडला होता. सारखेच आम्ही सगळे काय बाकी, जरा ते ऐकून घ्या त्यांच्या मनातलं काय ते.
माझे हातपाय हलत नव्हते, बोटं हलत नव्हती. सगळ्यात टेन्शन मला होतं की समजा कुठे काय डास चावलं, मुंगी चावलं तर खाजवायचं कसं. म्हणजे हा एक वेगळा विचित्र भाग होता.
ऐकलं ना, अशी असते मजा, याला म्हणायचं मजा. म्हणजे जगाला कशाची चिंता, कुणाला कशाची कुणाला कशाची, यांना खाजवायचं कसं याची चिंता पडली होती. अख्ख्या राज्याला आपण चालायचं कसं हाच प्रश्न पडला होता, यांना आपलं खाजवायचं कसं असा प्रश्न पडला होता. असे प्रश्न पडणं स्वाभाविक असतं. देवा काय करणार, ऐकावं लागतं. यांची मजा फार अफाट येते बरं का, अफाट येते, अफाट. ते यांची एक मुलाखत घेणारे आहेत. मी शेवटी या विषयावर येतोय, दाखवतोय तुम्हाला. यांची एक मुलाखत घेणारे आहेत आणि त्या मुलाखत घेणाऱ्यांनी फार मजेशीर प्रश्न विचारला होता जन्मदात्याविषयीचा. विचारणाऱ्यांना तरी असावं की काहीतरी प्रश्न, काय काय विचारावं आणि काय म्हणावं हे कळतच नाही. आणि मग त्यांनीही प्रश्न विचारून टाकला, बाळासाहेब ठाकरे तुमचे वडील होते. त्याचं उत्तरही फार रंजक होतं. लहानपण न गेलेली माणसं कसं उत्तर देतात, लहानपणी लहान असलेली माणसं, जरा तेही बघून घ्या.
बाळासाहेब ठाकरे तुमचे वडील होते.
ऑफकोर्स, अर्थात, ऑफकोर्स, अर्थात, ऑफकोर्स, अर्थात.
कळलं ना तुम्हाला? आता यांना, अशा लोकांना शब्दभांडार सुद्धा लवकर सापडत नाही. वाटेल ते बोलत राहतात, वाटेल ते म्हणत राहतात आणि हीच यांच्या वाटेल ते करण्याची खरी गंमत असते. हे का होत आहे? जंगलात वनपर्यटनासाठी गेलेल्या माणसांनी एक छान व्हिडिओ केला होता आणि तो व्हिडिओ असा होता की एक वाघ एका माकडाच्या नादी लागलाय. म्हणजे माकड जंगलावर, जंगलातल्या झाडावर चढलंय आणि त्या माकडाला कसंही करून पकडायचं आणि धडा शिकवायचा म्हणून वाघ त्या माकडाच्या मागं लागलाय. त्या वाघाचं काय होतं हे काही सेकंदात जरा तो कटकट करून दाखवतो व्हिडिओ, म्हणजे उगाच तो दोन मिनिटाचा लांबलचक व्हिडिओ तुम्हाला न दाखवता माकडाच्या नादी लागल्यावर वाघाचं काय होतं हे जरा बघून घ्या. कळलं ना? माकडाच्या नादी लागलं की वाघ ढुंगणावर पडतो. साधं सरळ गणित आहे. माकडाच्या नादी लागलं की वाघ ढुंगणावर पडत असतो. तसंच काहीसं झालंय. कोणत्याही माकडाच्या नादी लागून स्वतःला वाघ म्हणून घेणारी माणसं अशीच तोंडावर आपटतात हे लक्षात ठेवलं पाहिजे. तेवढं जरी लक्षात आलं, माकडाच्या नादी लागायचं नाही, माकडाचं ऐकून कारभार करायचा नाही, एवढं जरी लक्षात आलं तरी पुरेसं आहे. शेवटच्या उदाहरणावरून माकड कोण वाघ कोण हे आपल्या लक्षात आलं असेलच. बाकी घ्या मजा, याच्यापेक्षा दुसरं काय सांगू. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, ती बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आवडलं असेल तर शेअर तर नक्कीच करणार आहात. नमस्कार.